दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
धनगर समाजाला आरक्षण मिळावे यासाठी धनगर समाजाने आता शेवटची लढाई हाती घेतली आहे. सरकारला धनगर समाजाची ताकद दाखवण्याची वेळ आली असून सोमवारी तेवीस सप्टेंबर रोजी महाराष्ट्रातील धनगर समाजाने रस्त्यावर उतरून राज्यव्यापी रास्ता रोको आंदोलन करण्याचे आवाहन धनगर समाजाचे नेते आमदार गोपीचंद पडळकर यांनी केले आहे. धनगर समाजाला आरक्षण मिळावे यासाठी समाज बांधवांच्या वतीने पंढरपूर येथे गेल्या दहा दिवसांपासून आमरण उपोषण चालू आहे. यामध्ये उपोषणकर्त्यांची प्रकृती खालावली असून सरकारने याकडे दुर्लक्ष केले आहे. त्या उपोषणाला महाराष्ट्रातील धनगर समाजाचा जाहीर पाठिंबा मिळाला असून आता सरकारला धनगर रस्त्यावर उतरून समाजाची ताकद दाखवावी लागेल असे आवाहन पाडळकरांनी केले आहे. lokshakti लाईव्हसाठी दत्तात्रय शेडगे, खालापूर.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.